वा, इतके सुरेख शेंगदाण्याचे लाडू आणि तेही दोनच घटक वापरून. पाक करायचं टेन्शन नाही, जास्त फापट पसारा नाही, कुणीही करू शकेल असे शेंगदाण्याचे लाडू आज आपण शिकणार आहोत. लाडूंची चव तर अशी आहे की जिभेवर रेंगाळतच राहील आणि तुम्ही म्हणाल वा, लाडू असावेत तर असे. त्यासाठी मी सिक्रेट घटक घातले आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी स्मिता, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी वजनाने अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. दाण्यांची साल जरा मोकळी व्हायला लागली की शेंगदाणे अगदी परफेक्ट भाजले गेले आहेत असं समजावं. गॅस बंद करून मी शेंगदाणे एका पसरट ताटात काढून घेतले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यावर त्यांना जरा चोळून जेवढी निघेल तेवढी साल मी काढून घेतली आहे. तसं शेंगदाण्याची साल म्हणजेच त्याचं आवरण हे पौष्टिक असतं, पण लाडूंचा कलर जरा खुललेला यावा यासाठी दाण्यांची जेवढी शक्य होईल तेवढी साल काढून घ्यायची आहे. अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी अर्धा किलो गूळ मी इथे कापून घेतला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट येतं. आता यातील अर्धे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि पल्स मोडवर भरडून घेते. असं केल्यामुळे शेंगदाण्यातील ऑइल रिलीज होणार नाही आणि छान जाडसर अशी भरड तयार होईल. अशा प्रकारे अगदी झटपट आठ ते दहा वेळा पल्स मोडवर शेंगदाणे फिरवले की छान अशी जाडसर भरड तयार होईल. ग्राइंड केलेलं हे शेंगदाण्याचं कूट एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि उरलेल्या शेंगदाण्यांमधील अर्धे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहे. तसेच कापलेला गूळ हा देखील मी अर्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे आणि परत पल्स मोडवरच हे भरडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाण्यांसोबत गूळ छान सॉफ्ट असा ग्राइंड होईल. आता सेकंड बॅच ग्राइंड करताना मिक्सरच्या भांड्यात मी गूळ आणि शेंगदाणे काढून घेतले आहेत. त्यात थोडी वेलची पावडर घातली आहे, तसेच अर्ध जायफळ मी किसून घातला आहे. हेच ते दोघं घटक आहेत जे लाडूंची चव अगदी अप्रतिम करतील. तुम्हीही म्हणाल लाडू असावेत तर असे. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होणार आहेत.
अशा जरा मोठ्या टोपमध्ये मी लाडूंचं हे सारण काढून घेतलं आहे. आता हे गुळासकट ग्राइंड केलेलं दाण्यांचं कूट आणि आधी फक्त जे दाणे ग्राइंड केले होते ते दोघं मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी एकजीव होईपर्यंत हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे. सारण अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. फक्त एका हातानेच आणि अगदी झटपट हा लाडू तयार होतो आणि शेपही त्याला अगदी परफेक्ट येतो. तुम्ही इथे बघू शकतात अगदी झटपट मी हा शेंगदाण्याचा लाडू वळून घेतला आहे आणि त्याचं टेक्स्चर देखील तुम्ही बघू शकतात अतिशय सुरेख आलेलं आहे. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या लाडूंचं हे रूप अजून खुलवण्यासाठी तुम्ही पिस्त्याचे काप देखील अशा पद्धतीने लाडूंना लावू शकतात, त्यामुळे लाडू अजून सुरेख दिसतील. तर तुम्ही इथे बघू शकतात दोनच घटक वापरून पौष्टिक सुरेख शेंगदाण्याचे लाडू तयार झाले आहेत आणि तेही जास्त फापट पसारा न करता. नवशिके देखील हे लाडू सहज बनवू शकतील. लाडूंचं टेक्स्चर देखील अतिशय छान आलं आहे. गुळाचा आणि शेंगदाण्याचा पौष्टिकपणा टिकवत अगदी नरम हे लाडू येतात. तोंडात टाकताच अगदी सहज विरघळतील असे हे लाडू आलेले आहेत. हे लाडू पाहिल्यावर तुमच्या तोंडाला देखील सहज पाणी सुटलं असेल आणि तोंडातून सहज शब्द निघतील, वा लाडू असावेत तर असे. तर कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.